Kalyan हादरलं! गोणीत गुंडाळून कचराकुंडीजवळ टाकलेली नवजात चिमुरडी जिवंत सापडली. कल्याणच्या बारावे गाव परिसरात आज सकाळी धक्कादायक प्रकार उघडकीस आला. कचराकुंडीजवळ गोणीत गुंडाळून टाकलेली एक महिनाभराची नवजात बालिका रडण्याच्या आवाजावरून स्थानिक ग्रामस्थांच्या हाती लागली. तातडीने खडकपाडा पोलिसांना याची माहिती देण्यात आली. पोलिसांनी वेळ न दवडता चिमुकलीला रुग्णालयात दाखल केले असून तिची प्रकृती स्थिर असल्याचे सांगण्यात आले आहे. दरम्यान निर्दयी पालकांचा शोध घेण्यासाठी तीन विशेष पथके सक्रिय करण्यात आली आहेत.
अ, आज अ, खडकपाडा पोलीस स्टेशनमधून अ, फोन आल्यानुसार आपली ॲम्ब्युलन्स आणि स्टाफ नर्सेस जाऊन एक अ, बच्चू घेऊन आलेले आहे. एक ते दोन दिवसाचं बच्चू आहे, फिमेल बच्चू आहे आणि त्याचं वजन दोन किलो आहे. अ, बारावे गाव शिवमंदिरच्या जवळ अ, एका कचरापेटीच्या जवळ ते बच्चू सापडलेलं आहे आणि त्याला आपल्याकडे तपासलेलं आहे. बच्चूची कंडिशन स्टेबल आहे आणि त्याला अ, बालरोग तज्ज्ञांचं ओपिनियन आणि पुढील उपचारासाठी वसंत व्हॅली हॉस्पिटल येथे आपण आता पाठवत आहोत.
Loknayak news.